मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघाच्या प्रचार सवे प्रसंगी उपस्थित मित्र मित्रमंडळाचे संस्थापक विधानसभेचे उमेदवार आणि लोकमान्य उमेदवार खऱ्या अर्थाने म्हणावं लागेल कारण की त्यांनी आपली उमेदवारी अपक्ष जरी केली असली तरी ती मालेगावकरांच्या मनातली उमेदवारी होती गेल्या तीन टर्मपासून लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल उमेदवारी करावी अशी अपेक्षा होती म्हणून त्यांनी आता कुठे तो निर्णय घेतला म्हणून असे लोकमान्य उमेदवार आदरणीय मंडू काका मालेगाव पश्चिम भागातून आपल्या सर्वांचं मालेगाव महानगरपालिकेत नेतृत्व करत असलेले आदरणीय आबासाहेब ज्यांना आपण येणाऱ्या काळात मालेगावचे प्रथम पश्चिम भागातील महापौर म्हणून त्यांच्याकडे आशयने बघतो असे आपले सर्वांचे लाडके आभास आहे मालेगाव नगरपालिकेचे आपल्या या पश्चिम पट्ट्यातले प्रथम नगराध्यक्ष आदरणीय दीपक आबा मराठा विद्याप्रसार संस्थेचे आदरणीय अण्णासाहेब आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्मान्य कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय गुलाबभाऊ पगारे साहेब मित्रांनो गेल्या अनेक वर्षापासून मालेगाव शहरात सध्या विकास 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 नावाचं एक गाजर सर्वांना दाखवलं जात आहे नेमका हा विकास कसला हा प्रश्न मालेगावच्या जनतेला पडलाय कारण विकास म्हणजे फक्त डांबरी रस्ते खोदायचे सिमेंटचे रस्ते करायचे याला विकास नव्हतात का जुनी गटर तोडायची नवीन आरसीसी गटर बांधायची याला विकास नव्हतात का सहा इंच चा प्लॅस्टिकचा कचाकड्याचा पाईप टाकून भुयारी गटरच्या नावाने साडेपाचशे कोटी रुपयापर्यंतचा खर्च करून मालेगाव शहरातल्या नागरिकांना अतिशय त्रासदायक ठरणारा भुयारी गटर प्रकल्प राबवायचा आणि अदानीचे खिशे भरायचे याला विकास म्हणायचा का मालेगाव शहरात पंधराशे महानगरपालिकेतील मानधन तत्वावरच्या कर्मचाऱ्यांना बाजूला करून कचऱ्याचा ठेका देत जो नऊशे रुपये टनाप्रमाणे जात होता तो एकोणावीसशे रुपये टनाप्रमाणे देऊन आपल्या खिशातली वरवडून करण्याचा याला विकास म्हणायचा का आणि मालेगाव शहरातल्या रस्त्यांची दुरावस्था बघायची याला विकास म्हणायचा का मालेगाव शहरात गेल्या काळात स्टँडिंग समितीच्या सभापतीपदी म्हणजे स्थायी समितीच्या अध्यक्षपदी निलेश आयर साहेब असताना आपल्या सर्वांच्या घराचं सर्वेक्षण करण्याचं काम करण्यात आलं होतं घरकुल योजनेच्या सर्वेक्षणाचं काम तुमच्या एरियात झालं होतं का तर घरकुल योजनेचं सर्वेक्षण करून घरपट्टी वाढीचा डाव वागला गेलेला आहे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीनंतर घरकुल योजनेच्या घरकुल सर्वेक्षणाच्या माध्यमातून आपल्यावर दुप्पट तिप्पट घरकुल घरपट्टी लादली जाणार आहे आणि ही घरपट्टी वाढ आप ही आपल्याला आहे येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये ही घरपट्टी वाढ आपल्याला टाळायची असेल दरवर्षी होणारी पाणीपट्टी पाच टक्के वाढ आपल्याला टाळायची असेल तर आपल्याला आप कुठेतरी निर्णायक विचार करावा लागेल मित्रांनो माता भगिनीनो गेल्या काळामध्ये दोन हजार एकोणावीस ची निवडणूक असेल मधल्या दोन हजार बावीसच्या काळामध्ये सन्मान्य पालकमंत्री महोदयांनी मालेगाव शहराच्या शहरात ज्या काही सभा झाल्या त्यामध्ये एक घोषणा केली होती की के येणाऱ्या काळामध्ये मालेगाव जिल्ह्याची निर्मिती करण्यात येईल परंतु आजपर्यंत मालेगाव जिल्हा का झाला नाही कॅबिनेट मंत्रीपदा सारखं महत्वाचं खातं त्यांच्याकडे होत राज्याचे दुसऱ्या नंबरचे मंत्री म्हणून ते स्वतःला मिरवत होते मग मालेगाव जिल्ह्याचा प्रश्न त्यांनी का सोडवला नाही ही मालेगावच्या जनतेच्या वतीने त्यांना आम्ही आव्हान करून विचारतो की आपण ज्या पद्धतीने सांगतात की गेल्या अनेक वर्षापासून मालेगाव जिल्हा निर्मिती आता होणारच आहे तर ही जिल्हा निर्मिती का झाली नाही याच उत्तर मालेगावच्या जनतेच्या पटलावर ठेवावं आणि विकासाच्या संदर्भात आपण ज्या काही वर्गना करतात मोसम सुधारच्या नावाने आपण जो काही निधी गेले अनेक वर्षापासून खर्च केला मोसम स्वच्छतेच्या नावाने जो काही निधी खर्च केला त्याची एक स्वच्छ श्वेतपत्रिका मालेगावच्या जनते पुढे सादर करावी आणि येणाऱ्या वीस तारखेला वेळे अभावी माझं मनोमत मी थोडंसं आवर्जून घेतो आणि येणाऱ्या वीस तारखेला आपल्या सर्वांचे लाडके काकांना रिक्षा निशाणी पुढे बटन दाबून आपण विजयी करावं एवढं आव्हान करून मी थांबतो धन्यवाद